श्री स्वामी समर्थ. आज सोमवार पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस, पौष कृष्ण दशमी. चंद्राचं भ्रमण वृश्चिक राशीच्या अनुराधा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचा संकेत देणार आहे. परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज तुमचं मतप्रदर्शन तुम्ही करू नये. महत्त्वाचे निर्णयही घेऊ नयेत. आजचं ग्रहमान हे व्यावसायिक पातळीवर तुमची स्पर्धा वाढवणारं ठरेल. आज नोकरदार मंडळींनी विशेष दक्षता बाळगावी. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. पती पत्नींमध्ये काही कारणास्तव दुरावा निर्माण झाला असेल तर तो आज दूर होईल. त्यासाठी आज तुम्ही स्वतः पुढाकार घ्यावा. आजचं ग्रहमान हे तुम्हाला अनुकूलता प्रदान करणार आहे. व्यावसायिक पातळीवरही आज तुमचा दबदबा वाढलेला असेल. तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये आज तुम्ही निर्माण झालेली विपरीत परिस्थिती किंवा स्पर्धा मोडून काढण्यासाठी तुम्हाला ग्रहांची अनुकूलता प्राप्त झालेली असेल. त्यामुळे आजचा दिवस तुमचा सर्वार्थानं लाभयुक्त आहे. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. नोकरदार मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगावी. तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये आज तुम्हाला विरोधाला सामोरं जावं लागू शकतं. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज वाढ होईल. वाहनं जपून चालवावीत. आरोग्याच्या लहान सहान तक्रारींकडे दुर्लक्ष करू नये. वाताचे आणि उष्णतेचे विकार वाढण्याची शक्यता आहे. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींना आज महत्त्वाचे निर्णय घेता येतील. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. भाग्यवृद्धीच्या दृष्टीनं आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहील. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण कौटुंबिक सौख्य देणार आहे. कौटुंबिक समस्या आज तुम्हाला सोडवता येतील. व्यवसाय आणि नोकरीमध्ये आज तुम्हाला ग्रहांची अनुकूलता प्राप्त होईल. जोडीदाराची साथ लाभेल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धकांची संख्या वाढवणारं ठरू शकतं. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. कार्यक्षेत्रामध्ये आज दगदगीचा दिवस जाण्याची शक्यता आहे. कामानिमित्त, व्यवसायानिमित्त आज प्रवासाचे योग संभवतात. प्रवासामध्ये आज आरोग्याची काळजी घ्यावी. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण तुमची आर्थिक स्थिती भक्कम करणार आहे. आज तुमचा आत्मविश्वास वाढलेला असेल. आजचा दिवस हा महत्त्वपूर्ण निर्णयांचा आहे. कार्यक्षेत्रामध्ये निर्माण झालेल्या अडीअडचणी, विपरीत परिस्थिती तुम्ही योग्य पद्धतीने हाताळू शकाल. विरोधकांचा बिमोड करण्यामध्ये तुम्हाला यश येईल.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द हिरवा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारा आणि भाग्यवृद्धी करणारा आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. आज तुम्हाला कौटुंबिक सौख्य आणि व्यावसायिक स्थिरता या दोनही गोष्टी प्राप्त होतील. नोकरदार मंडळींना आज नवीन बदलांचे योग संभवतात. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. धनुराशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये वादाची परिस्थिती निर्माण करणारं ठरू शकतं. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. आज तुमचे मानसिक ताणतणाव वाढण्याची शक्यता आहे. सावधपणे निर्णय घ्यावेत. वरिष्ठांशी आणि सहकाऱ्यांशी कुठल्याही पद्धतीनं वादविवाद आणि मतभेद वाढवू नयेत. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण तुमची धार्मिकता वाढवणार आहे. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं, सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं आजचं ग्रहमान तुम्हाला अनुकूलता प्रदान करणार आहे. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार आणि जबाबदारी देणार आहे. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. शेती, शेतीशी निगडीत व्यवसाय, स्टेशनरी व्यवसाय, कापड, रेडीमेड गार्मेंट्समध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आज महत्त्वाचे निर्णय घेण्याचा दिवस आहे. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला महत्त्वपूर्ण निर्णय योग्य पद्धतीनं घेण्यासाठी मदत करणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज सर्वांचं सहकार्य तुम्हाला प्राप्त होईल. आर्थिक आवकेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल.